लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी.
दादा, हे बघ, हे काय म्हणते, दोघांना जायचं आहे म्हणते, लढत आहे.
लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्य उपासकः प्रचोदयात्.
जमला. जयंती महोत्सवामधल्या सप्ताहामध्ये ज्या सेवकांनी विनेकऱ्याची भूमिका बजावली अशा विनेकरांचा सत्कार सुरू आहे. स्वप्नीलजी जामकुठे हे आपले बाबांचे सेवेकरी त्यांचा सत्कार करत आहे. संपूर्ण सप्ताहभर अखंड विनेकऱ्याची सेवा त्यांनी दिलेली आहे. संस्थांतर्फे त्यांचा उचित सत्कार करण्यात येत आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय. समर्थांचा 142वा जयंती महोत्सव आज गोतांबीलने संपन्न होत आहे. पुणे येथील मूळचे कारंजा येथील अमोलजी बिजवे यांच्यातर्फेही संपूर्ण भक्तांना गोतांबीलचं जेवण असते. तर आज हा समारोप जवळपास बरेचसे भक्त या प्रसादाचा सुद्धा लाभ घेत असतात. श्री संत लहानुजी महाराज की जय.